लष्करानं सत्ता हाती घेतलेली आहे. आंदोलनानंतर नेपाळमधील मंत्र्यांनी देशातून पळ काढलेला आहे. पंतप्रधान आणि राष्ट्रपतींनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यानंतर आता लष्करानं नेपाळची सत्ता हाती घेतली आहे. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी somesh kolge यांच्याकडून. सोमेश.
यापूर्वीच आपण जो अंदाज व्यक्त केला होता की नेपाळचे army प्रमुख ज्यावेळी पत्रकार परिषदेची घोषणा करतात आणि army प्रमुखांनीच जेव्हा पंतप्रधानांना एक अट ठेवली होती की तुम्ही जर राजीनामा देणार असाल तर आम्ही तुम्हाला आमच्या army च्या सुरक्षेत व्यवस्थित विमानतळापर्यंत पोहोचवू, तर त्याचवेळी हे संकेत होते की army च लष्करच तिथली सत्ता ताब्यात घेणार आहे.
हो.
आणि ज्या पद्धतीने bangladesh मध्ये लष्कराने सत्ता ताब्यात घेतली होती त्याच पद्धतीने आता नेपाळची सत्ता सुद्धा लष्कराच्या ताब्यात जाणार एवढं स्पष्ट आहे. फक्त 2027 मध्ये नेपाळच्या निवडणुका आहेत, तर तिथपर्यंतच लष्कराचं सरकार राहणार आहे की त्या पुढेही राहणार, हा एक प्रश्न आहे. त्याविषयी कदाचित आज स्पष्टीकरण हे आजच्या पत्रकार परिषदेत army प्रमुख देतील.